नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. तेरा एप्रिल शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, यंदाच्या रामनवमीचं सगळ्यात मोठं आकर्षण असेल ते म्हणजे रामलल्लाच्या मस्तकी होणारा सूर्यतिलक, अर्थात सूर्यकिरणांचा अभिषेक. रामनवमीच्या दिवशी मध्यान्ही दुपारी बारा वाजता साधारणपणे चार मिनिटं रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणांचा अभिषेक होणार आहे. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार सूर्याभिषेक पंच्याहत्तर एम एम व्यासाचा असेल. या अभिषेकासाठी गेले काही दिवस रुडकीच्या सेंट्रल बिल्डिंग रिसर्च संस्थेचे वैज्ञानिक दिवसरात्र मेहनत घेत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अयोध्येतील राम मंदिरात रामनवमीच्या दिवशी वीस तास दर्शनाची सुविधा भाविकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही व्यवस्था पंधरा एप्रिल ते सतरा एप्रिल दरम्यान असणार आहे. अयोध्येत शंभर ठिकाणी एल ई डी स्क्रीनवर रामनवमीचे लाईव्ह प्रक्षेपण केले जाणार आहे. रामलल्लांना सकाळ, दुपार आणि रात्री राजभोग आणि शृंगारभोग केला जातो. यासाठी चार तासांचा कालावधी लागतो. याशिवाय वीस तासांसाठी दर्शनाची व्यवस्था असणार आहे. यावेळी भाविकांना मोबाईल फोन, शूज, चप्पल, सामान मंदिराबाहेर ठेवून दर्शन करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शालेय शिक्षणात कृषी विषय समाविष्ट करण्यात आला. त्यानुसार आता तिसरीपासून बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शेतीचे धडे दिले जाणार आहेत. येत्या शैक्षणिक वर्षापासून हा विषय अभ्यासक्रमात घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. शालेय स्तरावर कृषी वेगळा विषय नाही, पण कार्यानुभव विषयाअंतर्गत कृषी घटकांचे ज्ञान शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट आहे. इयत्ता नववी ते बारावीसाठी एन एस क्यू एफ अंतर्गत विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार कृषी विषय घेतलेल्या शाळांमध्ये तसेच व्यावसायिक अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये कृषी संदर्भातील आशयाचे अध्ययन अध्यापन केले जात आहे. अनुषंगिक उपक्रमही राबविले जात आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. साखर निर्यातीवर बंदीचे धोरण दिल्लीत ठरले, त्याचा परिणाम ग्रामीण भागातील शेतकऱ्यांवर होतो. त्यामुळे शेतीमालाला रास्त भाव मिळत नाही. केंद्रातील चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम मिळत नाही. तो मिळविण्यासाठी संघर्ष करावा लागत असल्याची टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डाळीच्या वाढत्या किमती रोखण्यासाठी सरकारनं हस्तक्षेप केला आहे. व्यापाऱ्यांनी विविध डाळींचा साठा केला आहे. हा साठा साप्ताहिक आधारावर जाहीर करावा अशा सूचना केंद्र सरकारनं विविध राज्यांना दिल्या आहेत.
केंद्र सरकार डाळीच्या साठ्यावर लक्ष ठेवून आहे. तसेच आयात केलेल्या डाळींच्या साठ्यावरही सरकार लक्ष ठेवून आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात गेल्या आठवड्यात अखेरपासून सुरू झालेल्या अवकाळी पावसाचा मारा अजूनही सुरू आहे. वादळी वाऱ्यांसह झालेल्या गारपिटीमुळे राज्यात मोठे नुकसान झाले असताना हवामान खात्याने अवकाळीचा मुक्काम पुन्हा वाढण्याचा इशारा दिला आहे. येत्या पंधरा एप्रिलपर्यंत अवकाळी पावसाचे संकट कायम राहणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती चौदा एप्रिल रोजी असल्याने या दिवशी बुलढाणा येथील आठवडी बाजार रद्द करण्यात आला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसवी जयंती निमित्ताने सकाळी आठ वाजता बुलढाणा येथील जयस्तंभ चौक येथे भीम पाळणा आणि माजी सैनिक व समता दलाच्या वतीने मानवंदना देण्यात येणार आहे.